तुमच्या पण आंबोळ्या कडक होतात का? एक अर्धा तासाने लगेच कडक होतात आणि जाळ्या व्यवस्थित पडत नाही, जाळीदार अशी होत नसेल तर ही रेसिपी नक्की पहा. अगदी मऊ पांढरी शुभ्र अशी जाळीदार आपण आंबोळी बनवणार आहोत योग्य प्रमाणासहित, सोबतच खोबऱ्याची चटणी, ज्यामुळे आंबोळ्यांची चव अप्रतिम होते. तुम्ही बघू शकता किती छान अशा जाळीदार अशा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम नरम होतात आणि एकदम दोन दिवस जरी ठेवला तरी अशाच आंबोळ्या नरम राहतील. तर त्यासाठी काय करायचं, की प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर पाहूया आपण. तर इथे आधी बघा आपल्याला तांदूळ कोणता घ्यायचा, तर असा जाडसर जुना जो तांदूळ असतो ना तो आपल्याला घ्यायचा आहे, ज्याचा भात शिजवल्यानंतर मोकळा मोकळा होतो. एकदम सफेद तांदूळ घ्यायचा नाही, तो नवीन असतो. आणि कुठलीही एकातली घरातली वाटी घ्या, त्याने माप मोजून घ्या. तर आपण इथे चार कप तांदूळ घेणार आहोत. तांदूळ लक्षात ठेवा, जुनाच तांदूळ घ्यायचा आहे. रेशनचा जो जुना तांदूळ येतो ना तो वापरा, अगदी परफेक्ट आंबोळ्या होतात. तर आता या कपाने मी चार कप तांदूळ घेतलेले आहेत. तर बाकीचंही साहित्य आपल्याला याच कपाने घ्यायचं आहे. तर याच कपाने मी घेते आहे एक कप उडीद डाळ, बिना सालाची उडीद डाळ घेतलेली आहे. तर ही एक कप घेतलेली आहे आणि एक कप आपण घेतलेले आहेत पोहे, जे कांदा पोहेसाठी आपण वापरतो ते, किंवा पातळ पोहे तुमच्याकडे असतील उरलेले तेही तुम्ही घेऊ शकता. आता इथे तांदूळ आणि पोहे एकत्र आपल्याला धुवून घ्यायचे आहे. सोबतच डाळही आपण डाळ आणि तांदूळ दोन्ही स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ इथे मी धुवून घेतलेले आहे बघा. आणि आता याला आपल्याला क-, झाकून कमीत कमी पाच ते सहा तास तरी ठेवायचं आहे, म्हणजे तांदूळ एकदम नरम होईल, डाळही एकदम छान नरम झाली का आपल्याला वाटायला सोपं पडतं. आता बघू शकता आपली डाळ आणि तांदूळ चांगली भिजली गेलेली आहेत. सहा तास मी ठेवले होते. आता जर तुम्हाला सकाळी बनवायचं असेल तर आदल्या दिवशी सकाळी तुम्ही डाळ तांदूळ भिजत घाला आणि आपण वाटू शकता. तर डाळ तांदूळ आपली भिजून झालेली आहे, तर याला आपण आता वाटून घेणार आहोत. तर वाटण्यासाठी मिक्सरचा मोठा जार घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे डाळीचं पाणी आपण ठेवलेलं आहे त्याचाच वापर करायचा आहे आपल्याला, कारण आणि मिक्सरचा मोठा जार घ्या म्हणजे आपल्याला डाळ तांदूळ वाटायला सोपं पडतं. कारण हे जे पाणी आहे त्याचाच वापर करायचा आहे, कारण त्यामध्ये थोडासा आंबटपणा आलेला असतो, त्यामुळे जे पीठ आहे आपलं थंडीच्या दिवसामध्ये लवकर येतं. तर मी ही डाळ पूर्ण जी आहे काढून घे, थोडंसं पाणी काढून टाकणार आणि बाकीचं पाणी आपण वापरणार आहोत. तर हे बघा थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे आणि आता एकदम बारीक होईल तेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला बारीक ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ बघू शकता मी एकदम बारीक दळलेली, अजिबात दरदरीतपणा नाही पाहिजे डाळीमध्ये. म्हणूनच डाळ आणि तांदूळ नेहमी वेगवेगळंच भिजवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाटले जातात. तर डाळ मी आता काढून घेते. तर डाळ काढण्यासाठी आपण बघा इथे मोठं भांडं घ्यायचं आहे. प्लास्टिक किंवा स्टीलचा वापर करू शकता तुम्ही, ॲल्युमिनियमचं कुठलंही भांडं घेऊ नका, कारण हे आंबटपणा असतो त्यामुळे रिॲक्ट होतं. तर आणि मोठंच भांड्याचा वापर करा, कारण मग पीठ आल्यानंतर भांड्याच्या बाहेर येऊ नये, आंबल्यानंतर पीठ बाहेर येतं त्यामुळे.
फुलून येतं, त्यामुळे मग पीठ बाहेर येऊ शकतं, त्यामुळे मोठ्या भांड्याचा वापर करा. तर ही डाळ मी पूर्ण जी आहे भांड्यामध्ये काढून घेते, मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि ह्याच बाउलमध्ये आपण घेणार आहोत तांदूळ वाटायला. आता तांदूळ कसा वाटायचा आहे तेही मी तुम्हाला पुढे दाखवते, म्हणजे तुमच्या ज्या आंबोळ्या आहेत एकदम परफेक्ट होतील. आता यामध्येही थोडंसं पाणी मी घालते आणि जे तांदूळ भिजवण्यासाठी पाणी वापरलं होतं तेच आपण पाणी वापरणार आहोत. तर तांदूळ बघा मी एकदम बारीक वाटून घेतलेला आहे तांदूळ आणि पोहे, तर एकदम बारीक वाटून घ्यायचं, अजिबात दरदरीतपणा नको आहे आपल्याला. जर तुम्ही तांदूळ थोडासा दरदरीत राहिला, रवाळ वगैरे राहिला तर पोळ्या आंबोळ्या ज्या आहेत कडक होतात, त्यामुळे एकदम बारीक वाटायचं आहे आपल्याला. आता ही डाळ बरोबरच तांदळाचं पीठही मी काढून घेते आणि बाकीचं पूर्ण पीठ जे आहे मी याच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आणि पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, जर पाणी जास्त प्रमाणात वापरला तर मग पीठ पातळ होऊ शकतं. आता मिक्सर जारमध्ये एकदम थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण मिक्सर जार धुवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. एक म्हणजे काय होईल, एक तर डाळ आणि तांदूळाचं पीठ एकत्र मिक्सही होईल आणि पीठ छान असं हलकं होतं, त्यामुळे पीठ आंबतही लवकर आणि आंबोळ्याही आपल्या छान मऊ लुसलुशीत होतात आणि पीठही आपलं लवकर येण्यासाठी मदत होते. तर ह्या टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही पी आंबोळ्या बनवू शकता. तर आता तुम्ही बघू शकता पीठ किती घट्ट आहे. आता जसं जसं आपण फेटत जाऊ ना थोडंसं असं मऊसर हलकंसं पीठ होत जातं, त्यामुळे एकाच डायरेक्शनमध्ये कमीत कमी पाच मिनटं तरी तुम्ही पीठ फेटून घ्या. बघू शकता फेटल्यानंतर पीठ किती हलकं झालेलं आहे आणि लगेचच थोडंसं असं सैलसर तुम्हाला दिसत असेल पीठ, एकदम स्मूथ असं आपलं पीठ झालेलं आहे. याच पद्धतीने आपण हे पीठ फेटून घ्या फेटून घेतलेलं आहे. आता बघू शकता आपल्या भांड्यामध्ये किती जागा आहे, म्हणजे पीठ जरी वरती आलं तरी भांड्याच्या बाहेर येणार नाही. आता याला झाकून कमीत कमी सात ते आठ तास किंवा पूर्ण रात्रभर ठेवू शकता. तर तुम्हाला सकाळी आंबोळ्या बनवायच्या असतील नाश्त्यासाठी तर तर मी हे पीठ पूर्ण रात्रभर ठेवलं होतं. बघू शकता पूर्ण रात्रभर मी पीठ ठेवलं होतं. थंडीच्या दिवसात हे छान असं पीठ फुलून आलेलं आहे, एकदम मस्त असं पीठ फुलून आलेलं आहे, फर्मंट झालेलं आहे. तर अगदी कोणतंही मेथीदाणे वगैरे न वापरता, काहीही ट्रिक्स न वापरता आपण हे पीठ छान असं फुलून घेतलेलं आहे. तर रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, जे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता पीठ चांगलं परत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं आपण चांगलं पीठ फेटून घेऊया.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. तर मीठ कसं वापरायचं आहे, एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, च चवीनुसार तुम्ही मीठ घ्या आणि त्यामध्ये पाणी घालून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मीठ जे आहे व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतं. जर तुम्ही डायरेक्ट मीठ घातलात आणि व्यवस्थित जर तुम्ही मिक्स नाही केलात तर मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी अशी मिठाच्या गुठळ्या राहतात आणि मग एकाच आंबोळीमध्ये वगैरे अशी गेलं तर खारट लागतं. त्यामुळे थोडंसं पिठा पाण्यामध्ये मिक्स करून जर तुम्ही पिठामध्ये मीठ घातलं तर एकदम व्यवस्थित लागतं. आता मीठ घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा, फेटून चांगलं घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपलं फेटून झालेलं आहे. तर आंबोळ्या बनवण्याआधी आपण बनवूया चटणी. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सर जारमध्ये मी घेतलेलं आहे अर्ध कप ओलं खोबरं घ्यायचं आहे, किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, सोबतच पाव कप फुटाणा डाळ घेतलेली, जी आपण चिवड्यामध्ये वापरतो ना ती. यामुळे काय होतं, डा एक तर चटणीला चवही छान येते आणि टेक्चरही छान येतं. दोनच लसणाच्या पाकळ्या घालायच्या, जास्त पाकळ्या घालायच्या नाही आहे. आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, तोडून घेते. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालते, देठासहितच घाला म्हणजे चवही खूप छान येते. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आता यामध्ये ना तुम्ही जिरं वगैरे अजिबात न घालताच वाटायचं आहे, थोडंसं पाणी घालून. जिरं घातलं ना तर चटणीची टेस्ट थोडी बिघडते, त्यामुळे जिरं न घालता तुम्ही एकदा चटणी या पद्धतीने वाटून बघा, एकदम रेस्टॉरंटसारखी वगैरे चटणी आपली तयार होते. तर टेक्स्चर तुम्ही बघू शकता आणि कलर किती छान आलेला आहे. आता याला मी वरून देते फोडणी, जी राई आणि कढीपत्त्याची फोडणी खूप छान लागते. गरम गरम अशी फोडणी घातली ना की चटणीची चवही छान लागते. थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया आपण आणि आपली ही आंबोळ्यांबरोबर खाण्यासाठी चटणी आहे तयार. तर आता आपली चटणी ही तयार आहे, आपण बनवूया आंबोळ्या. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने भिड्यावरती आंबोळ्या बनवणार आहोत. तर भिडं कसं वाप कसं वापरायचं तेही मी तुम्हाला सांगणार आहे बघा. असं या पद्धतीचं ना भिडं तुम्हाला कुठेही भेटेल, दुकानामध्ये जाऊन विचारलात तर. या पद्धतीने भिड्यावरती आंबोळ्या जेव्हा बनवतो ना मस्तच छान असे जाळीदार होतात. आता या भिड्याला आपण तेल लावण्यासाठी कांदा बघा असं खालून अर्धा कट करून घेतलेला आहे, म्हणजे तेल लावायला सोपं पडतं. आणि वरून जो आहे ना वरचा भागी थोडा कट करून घेतलेला आहे, त्याला असा टोकेरी चमचा वगैरे घ्यायचा, तो आतमध्ये रोवून घ्यायचा आणि एखाद्या वाटीमध्ये वगैरे तेल घेऊन कांदा त्यामध्ये बुडवून या भिड्याला तेल लावून घ्यायचं, किंवा तुम्ही ब्रशनेही लावू शकता, पण ब्रशने लावण्यापेक्षा कांद्याने लावायला खूप सोपं पडतं, झटपट होतं, त्यामुळे मी कांद्याने लावते. पारंपरिक पद्धतीने बनवतोय त्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित सर्व पारंपरिक पद्धतीनेच सांगते आहे. तर आता भिडं छान तापलं गेलेलं आहे. त्यानंतर पळीच्या साहाय्याने आपण यावरती पीठ घालून घेणार आहोत. तर एक चमचा भरून मी पीठ घातलेलं आहे, कारण आंबोळ्या आहेत त्या थोड्या जाडसरच असतात आणि जास्त आपल्याला पसरवायचं नाही, डोशासारखं पातळ वगैरे करायचं नाही, जाडच ठेवायची आहे. आता आंबोळी किती जाड ठेवायची आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. थोडं हलकंसं पसरवून घेतल्यानंतर याला कव्हर करून आपण एक मिनिटभरच ह्याला झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ लागत नाही, आंबोळ्या पटकन होतात. एकदम लो फ्लेमवरती आपण झाकून ठेवलेलं आहे. तर एक मिनिटभरानंतर बघा मी गॅ झाकण बाजूला केलेलं आहे. छान अशा जाळ्याही पडलेल्या आहेत, जाळीदार आंबोळी होते ते. असं चपटा असा फ्लॅट चमचा घ्यायचा आहे आणि तुम्हाला आंबोळी काढायलाही सोपी पडते. आणि पलटून ह्याला आपण फक्त काही सेकंदच वाफून घेणार वाफून घेणार आहोत. तर बघा ब्लड झटपट अशी आपली आंबोळी तयार होते. कलरही तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. बघा वरून अजिबात डाग नाही, थोडंसं हलकासं स्पॉट आलेले आहेत. तर प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही घावण आंबोळी घालाल तेव्हा तेल लावून घ्यायचं आहे भिड्याला, हे लक्षात ठेवा. कांद्याच्या साहाय्याने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅस एकदम मंदावरती ठेवायची आहे, म्हणजे आंबोळ्या करपत नाहीत. कलरही खूप छान येतो. एक मोठा चमचा भरून बॅटर घालायचं आहे आणि पसरवून घ्यायचं हलक्या हाताने. आणि लगेचच याला कवर करून फक्त एक मिनिटभरच याला वाफ द्यायची आहे, जास्त नाही, नाहीतर आंबोळ्या कडक होतील आणि खालून करपतील, त्यामुळे ही लक्षात ठेवा गोष्ट. तर बघू शकता किती छान अशा जाळ्या पडलेल्या आहेत. ही पलटून आपण फक्त हलकंसं वाफून शेक देणार आहोत, जास्त नाही. एक दोन तीन सेकंदामध्ये लगेच आपण ही आंबोळी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण सर्व आंबोळ्या ज्या आहेत बनवून घेऊया. तर बघू शकता आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत आपल्या, किती छान जाळ्या पडलेल्या आहेत आणि एकदम मऊ अशा होतात. तुम्ही दोन दिवस जरी ठेवला तरी मऊ राहतील. तुम्हाला कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये जायचं असेल तर तुम्ही ही आंबोळी बनवून नेऊ शकता, अजिबात खराब होत नाहीत आणि चवीला तर अप्रतिम लागते. पोटभरीचा हा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कशी वाटली. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.